और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भाजप पदाधिकारी शरद म्हात्रे याला ठाणे गुन्हे शाखेने एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतूस अवैधरित्या बाळगल्याप्रकरणी रंगेहात पकडलंय. तसेच म्हात्रे याला पिस्तूल पुरवणाऱ्या दोन जणांनाही अटक करण्यात आली. भाजप पदाधिकारी असलेले शरद म्हात्रे हे मांजर्ली गावातील मोहन ग्रीनवूड या गृहसंकल्पात राहतात. ते अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगत असल्याची गुप्त माहिती ठाणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय मोरे यांच्या पोलीस पथकाने बारवी डॅम रस्त्यावरील वालिवली गाव येथील उमिया धाम येथे सापळा रचला. यावेळी म्हात्रे यांच्याकडे दोन पिस्तूल आणि दोन काडतुसे मिळून आली आहेत. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने हे पिस्तूल राठिवली गावचे दशरथ बबन कांवरी यांच्याकडून घेतल्याचं सांगितलंय. त्याला ताब्यात घेतलं असता त्याने हे पिस्तूल आंबेशिव गावचे हरेश भोपी यांच्याकडून घेतल्याचं सांगितल्यानं त्यालाही अटक केली आहे. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत आरोपींना उल्हासनगर न्यायालय ठाणे गुन्हे शाखेने हजर केलंय. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.